नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या चालू घडामोडी. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आज आपण पाहतोय महत्त्वाचे 26 ऑगस्टचे 20 प्रश्न. दररोज आपल्याला प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा घेऊन येत असतो. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण परिपूर्ण 20 प्रश्न करंट अफेअर्सचे घेत असतो. ठीक आहे, आपण जर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, ओके. कालचा प्रश्न असा होता, ऑगस्ट 25मध्ये लोकसभा कार्यवाहीसाठी नव्याने समावेश झालेल्या भाषा कोणत्या आहेत? तर उत्तर होतं काश्मीरी, कोकणी आणि संताळी या 3 भाषा आहेत. मित्र हो, आजचा प्रश्न पहिला, कोणत्या शेजारी देशाचे माजी राष्ट्रपती आणि 6 वेळा पंतप्रधान राहिलेले रानिल विक्रमसिंघे यांनी ऑगस्ट 25मध्ये अटक करण्यात आली? तर ते श्रीलंका देशाचे होते. रानिल विक्रमसिंघे हे श्रीलंकाचे माजी राष्ट्रपती आणि 6 वेळा पंतप्रधान राहिलेले नेते आहेत. ऑगस्ट 25 मध्ये त्यांना अटक करण्यात आली. आरोप, त्यांनी राष्ट्रपती पदाच्या काळात परदेशात वैयक्तिक प्रवासासाठी सरकारी निधीचा वापर केला होता. ठीक आहे, पॉईंट खूप महत्त्वाचा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. दुसरा, संयुक्त राष्ट्रांनी मध्य पूर्व पश्चिम आशियामध्ये प्रथमच कोठे दुष्काळ जाहीर केला? मित्रांनो, जर पाहिला गेला तर तो गाझामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे. कुठे? गाझामध्ये. ठीक आहे, 22 ऑगस्ट 25 रोजी संयुक्त राष्ट्रांनी गाझामध्ये अधिकृतपणे दुष्काळ जाहीर केला. मध्य पूर्वेतील पहिला दुष्काळ आहे. सुमारे 5 लाख लोक विनाशकारी उपासमारीचा सामना करत आहेत. ठीक आहे, विनाशकारी उपासमारीचा सामना करत आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाने सस्टेनेबल पॉवर 1404 नावाचा क्षेपणास्त्र सराव सुरू केला आहे? मित्रो हो, जर पाहायला गेलं भारत, इस्रायल, इराण, रशिया हे त्याचं उत्तर आहे. सस्टेनेबल पॉवर जर पाहायला गेलं 1404, आपण काय म्हणतो त्याला की एक सिंपल फंड आहे, लक्षात ठेवा की कोणत्या देशाने सस्टेनेबल पॉवर 1404 नावाचा क्षेपणास्त्र सराव सुरू केला आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. मित्रांनो, आपण जर थोडासा डिटेल पाहायला गेलं मित्रांनो, आणखी एक थोडंसं बोलायचं म्हणजे काय, रोजचा हा जो उपक्रम सुरू करतो याचा एकमेव उद्देश आहे मित्रांनो की आपल्या सर्वांना याचा परिपूर्ण मदत व्हावी आणि स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला परिपूर्ण मदत व्हावी. आणि संपूर्ण हा जो भाग घेण्याचा एकमेव म्हणजे पाहायला गेलं की प्रत्येक प्रश्न हा आपल्याला पॉवरफुल आणि ताकदीचा असतो, जेणेकरून आपण रोजचे 20 प्रश्न घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की आपल्या सर्व जे मराठी पोरं आहेत त्यांना प्रत्येक परीक्षेला त्याची मदत व्हावी आणि त्याचा परिपूर्ण त्यांना अभ्यासाची किंवा प्रत्येक करंट अफेअर्सची त्यांना मदत व्हावी या उद्देशाने मी ते सुरू करण्याचं काम करत आहे, लक्षात असू दे.
मित्रांनो, याचं उत्तर आहे इराण. लक्षात ठेवा, काय उत्तर आहे? इराण देशाने सुरू केलेला आहे. आपण थोडं पाहायला गेलं तर हे कुठे सुरू झालंय? ओमानची खाडी उत्तरेकडील भारतीय महासागरात सुरू करण्यात आलेलं आहे. उत्तरेकडील भारतीय महासागरात, लक्षात ठेवा, 20 ऑगस्ट रोजी सुरू झालेलं आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. चौथा, भारताची पहिली सार्वजनिक क्षेत्रातील बँक जी bank.in डोमेनवर स्थलांतरित झाली ती कोणती? मित्रांनो, मध्ये आपण पाहायला गेला हा प्रश्न, bank.in आहे ना, या डोमेनवर सुरू करण्यासाठी कंपल्सरी RBIने एक GR काढला होता आणि तो आपण डिटेल पाहिला होता, लक्षात ठेवा. आणि त्या अनुषंगाने पहिली बँक कोणती असा आपल्याला प्रश्न विचारलाय तर पंजाब नॅशनल बँक झालेली आहे. ठीक आहे, हे सुद्धा माहीत पाहिजे आपल्याला. पंजाब नॅशनल बँक ही भारतातील पहिली सार्वजनिक क्षेत्रातील बँक ठरली जिने आपले संकेतस्थळ bank.in सुरक्षित डोमेनवर स्थलांतरित केले. उद्दिष्ट RBIच्या परिपत्रकानुसार अधिक सुरक्षित ऑनलाईन बँकिंग सेवा ग्राहकांना उपलब्ध करून देणे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. मार्गदर्शन हे स्थलांतर बँक तंत्रज्ञान विकास संशोधन संस्था IDRBT च्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात आले. नेतृत्व हा निर्णय PNBचे MD आणि CEO Ashok Chandra यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आला. आता पंजाब नॅशनल बँकेचे संस्थापक कोण होते? तर मित्र हो, पाहायला गेलं दयाल सिंह मजिठिया आणि लाला लजपतराय यांनी तयार केलेली ही बँक होती. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पाचवा प्रश्न, दिल्लीचे 26वे पोलीस आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर सतीश गोलचा यांची नियुक्ती झाली आहे. ठीक आहे, ओके. मागील पद सतीश गोलचा यांचे तिहार तुरुंगाचे महासंचालक होते. अनुभव 1992च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि विशेष आयुक्त अरुणाचल प्रदेश DGP म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेले आहे. विशेष आयुक्त कुठे? कायदा सुव्यवस्था, विशेष आयुक्त कुठे? गुप्तचर विभाग आणि अरुणाचल प्रदेश DGP म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. सहावा प्रश्न, स्वयं पोर्टल भारत सरकारने कोणत्या वर्षी सुरू केले? सध्या चर्चेतला हा पॉईंट आहे म्हणून हा घेण्याचं काम केलं मित्र हो, लक्षात ठेवा. तर स्वयं म्हणजे काय? Study webs of active learning for young aspiring minds. भारताचा स्वतःचा मोक्स है ना, लक्षात ठेवायची MOOCs, लक्षात ठेवायची गोष्ट, कोर्स आहे तो प्लॅटफॉर्म आहे, लक्षात ठेवा. सुरुवात 2017 शिक्षण मंत्रालयाने प्लॅटफॉर्म सुरू केला. उद्दिष्ट सर्वांना मोफत दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून देणे. अभ्यासक्रम 9वी ते पदवीपर्यंतचे विविध अभ्यासक्रम येथे उपलब्ध आहेत. शिक्षण पद्धत व्हिडिओ लेक्चर्स, वाचन साहित्य, चाचण्या यांचा वापर करून शिक्षण दिले जाते. प्रमाणपत्र विद्यार्थी परीक्षेसाठी नाममात्र शुल्क भरून प्रमाणपत्र घेऊ शकतात. विशेषतः IITs, IIMs है ना, NPTEL, IGNOU सारख्या नामांकित संस्थांचे अभ्यासक्रम येथे उपलब्ध आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो, सातवा पाहतोय, भारतीय राष्ट्रीय अंतराळ दिन कधी साजरा केला जातो? याचं उत्तर आहे 23 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो.
कारण या दिवशी 23 ऑगस्ट 23 रोजी भारताच्या चांद्रयान 3 मोहिमेचे चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वी स्पॉट लँडिंग केले गेले, म्हणून हा दिवस आपण राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून आपण घोषित करतो. या यशामुळे भारत चंद्रावर सॉफ्ट लँडिंग करणारा चौथा देश ठरला. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरवणारा जगातील पहिला देश ठरला. थीम काय मित्रांनो यावेळेचं? आर्यभट ते गगनयान, प्राचीन ज्ञानापासून अनंत शक्यतापर्यंत. लक्षात ठेवा, राष्ट्रीय अंतराळ दिन 23 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. आठवा प्रश्न, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जगातील सर्वात उंच स्मारकाला कोणते नाव देण्यात आले आहे? तर मित्रो, स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण असे नाव देण्यात आलेले आहे. कुठे हा पुतळा? लक्षात ठेवा, बोरेडेवाडी, मोशी, पुणे येथे उभारण्यात आलेला आहे. नववा प्रश्न, विश्व डास दिवस कधी साजरा करण्यात आला? तर उत्तर आहे 20 ऑगस्ट रोजी साजरा करण्यात येतो. ठीक आहे, 25 थीम आहे accelerating the fight against malaria for a more equitable world, हे त्याचं थीम आहे. लक्षात ठेवा, 2025चं हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. दहावा प्रश्न मित्र हो, ऑनलाईन गेमिंगवर बंदी घालण्यात आली असून नियमांचे उल्लंघन केल्यास किती वर्षाचा तुरुंगवास होऊ शकतो? तर मित्रांनो, 3 वर्षाचा तुरुंगवास होऊ शकतो. Promotion and regulation of online gaming bill 25 नुसार पैशावर आधारित ऑनलाईन गेम्सवर भारतात संपूर्ण बंदी घालण्यात आली आहे. या नियमाचे उल्लंघन केल्यास व्यक्तीस 3 वर्षाची शिक्षा, तुरुंगवास व दंडाची शिक्षा होईल. उद्दिष्ट जुगार असेल, व्यसन असेल, कर्जबाजारीपणा असेल, तरुणांमध्ये होणारे मानसिक दुष्परिणाम टाळणे हा त्याच्या मागचा मुख्य उद्दिष्ट आहे. 11वा प्रश्न, भारताने 2025 मध्ये पेट्रोलमध्ये किती टक्के इथेनॉल मिसळण्याचे लक्ष्य गाठले आहे? तर 20% इथेनॉल गाठण्याचे लक्ष्य ठेवले आहे. 12वा, अलीकडेच बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? तर अजय सिंह यांची निवड झाली आहे. ठीक आहे, पुढे 13वा, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने समुद्री सहकार्य वाढवण्यासाठी संयुक्त कार्यगट स्थापन केला आहे? तर तो सौदी अरेबियाने केलेला आहे. ठीक आहे, JWG म्हणजे जॉईंट वर्किंग ग्रुप स्थापन केला आहे, संयुक्त कार्यगट स्थापन केला आहे सौदी अरेबियाने. ठीक आहे, पुढं 14वा प्रश्न, अलीकडे चीनमध्ये जिजिंग येथे झालेल्या 18व्या आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाडमध्ये भारताच्या कोणत्या विद्यार्थ्यांनी 2 पदके, एक सुवर्ण एक रौप्य जिंकले आहे? तर रियांश गुप्ता यांनी जिंकलेले आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन 15वा, अलीकडे कोणत्या राज्य सरकारने 18 वर्षावरील व्यक्तींना नवीन आधार कार्ड न देण्याचा निर्णय घेतला आहे? तर तो आसाम राज्याने घेतलेला आहे. नेक्स्ट 16वा, अलीकडे भारतीय खेळाडू तपस्या हिने 25 मध्ये झालेल्या अंडर 20 जागतिक कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? मित्रांनो, तिने 57 किलो वजनी गटात हे खेळ खेळलेला आहे, लक्षात ठेवा कुस्ती, आणि त्यांनी सुवर्ण पदक घेतलेलं आहे. ठीक आहे, पुढं 17वा प्रश्न मित्र हो, अलीकडेच कोण जागतिक क्रमवारीत पॅरा टेबल टेनिसमध्ये 1 नंबर खेळाडू बनली आहे? मित्र हो, ती भारतीय खेळाडू आहे, लक्षात ठेवा, भावना पटेल बनलेल्या आहेत. ठीक आहे, ओके, टेबल टेनिसमध्ये पॅरामध्ये. ठीक आहे, 3 वेळा PFA player of the year जिंकणारा पहिला खेळाडू मोहम्मद सलाह कोणत्या देशाचा आहे? तर तो इजिप्त देशाचा आहे. 19वा, रेल्वेचे 5 प्रमुख विभाग महिलांना देऊन इतिहास रचणारा रेल्वे झोन कोणता आहे? तर दक्षिण मध्य रेल्वे हा झोन आहे, लक्षात ठेवा. 20वा प्रश्न, जेम्स वेब स्पेस टेलिस्कोप ने युरेनसचा 29वा उपग्रह कोणत्या संस्थेने शोधला? तर नासाने शोधलेला आहे. आणि आजचा आणि महत्त्वाचा प्रश्न, Online gaming promotion and regulation bill 25 अंतर्गत रिअल मनी गेम्स ॲप ऑपरेटर्सना काय शिक्षा होऊ शकते? 1 कोटी दंड, जास्तीत जास्त 3 वर्ष तुरुंगवास, 3 ते 5 वर्ष 2 कोटी दंड, वरील एक चौथा ऑप्शन 1 व 2 बरोबर. आपल्याला उत्तर सांगायचं आहे, याचं उत्तर काय असू शकतं? ठीक आहे मित्रांनो, आपण संपूर्ण घटक घेण्याचं काम केलेलं आहे. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा आपण परिपूर्ण करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाईमला याच वेळी आपण भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.